माझं नाव प्रेमलता आहे. ही गोष्ट माझी मुलगी आरोही हिच्या जीवनाची आहे. मी पुणे तालुक्याच्या जवळ गावात राहते. जेव्हा माझा नवरा आम्हाला सोडून गेला तेव्हा माझ्या घरच्यांनी माझं दुसरं लग्न लावून दिलं आणि अशा माणसासोबत केलं ज्याचा पहिलाही एक मुलगा होता. त्याचा मुलगा आणि माझी मुलगी दोघे खूप समजूतदार होते. ते दोघे एकाच रूममध्ये झोपायचे. परंतु मी पाहिलं होतं, जेव्हापासून माझी मुलगी आरोही त्या रूममध्ये झोपायला जायची तेव्हा ती सकाळी उठल्यानंतर लंगडत लंगडत चालत असायची. तिला नीट चालताही येत नसायचं. मी तिला विचारलं की ती मला सांगत असायची, अगं आई पायाला गोळा आलाय, बाकी काही नाही. थोड्या वेळातच आरोहीने नाश्ता केला आणि ती झोपायला गेली. माझ्या दुसऱ्या नवऱ्याचा मुलगा किरण तोही नाश्ता करून कामावरती गेला. तो एका कपड्याच्या दुकानावरती काम करत होता. तो खूपच मेहनती मुलगा होता. घरचं दुकान तर मी स्वतःच चालवत होते. तिथे मी पूर्ण लक्ष देत होते. त्या दुकानामध्ये तसेही लहान मुलेच जास्त येत होती. तो दिवस नेहमीप्रमाणेच गेला. किरण मला म्हणाला, मी जेवण करून आलोय, मला भूक नाही. त्याला घरी यायला उशीर झाला होता. आरोही रूममध्ये आधीच जाऊन झोपली होती. किरणही रूममध्ये जाऊन झोपला. मीही माझा बिछाना घेतला आणि किरणच्या वडिलांपाशी जाऊन झोपले. पूर्ण दिवस कामाने दमायला व्हायचं. माझा दुसरा नवरा माझी खूप काळजी घ्यायचा. मला काय हवं नको ते पाहायचा. कधी माझ्या पहिल्या लग्नाविषयी मला त्याने काही विचारलेही नाही. कधी टोमणेही मला त्याने दिले नाहीत. माझ्या मुलीला तो स्वतःची मुलगी समजत होता. मीही किरणला आईची कमी भासू देत नव्हते. तो माझा सर्व ऐकायचा. मला कोणत्याही कामासाठी नाही म्हणत नव्हता. पण देवाने पुन्हा माझा आनंद हिरावून घेतला. माझ्या दुसऱ्या नवऱ्याचाही ॲक्सिडेंट झाला. त्यांनीही माझी साथ सोडली. मला आता खूप एकटे एकटे वाटत होते. माझ्या घरात किरण एकटाच पुरुष होता. तो एकटाच आमच्या दोघींचा सहारा होता. तो नसता तर मी आणि माझ्या आरोहीने काय केलं असतं. मी किरणला म्हणाले, तू तुझं शिक्षण पूर्ण कर, चांगली नोकरी पहा, कारण कमवणारा एक आणि खाणारे तीन. त्यानेही माझं बोलणं ऐकलं. पण सकाळी असं काही घडलं ते पाहून तर मला सुचतच नव्हतं काय करावं. माझ्या आरोहीला नीट पायावरती उभेही राहता येत नव्हते. ती खाली पडत होती. तिच्यामध्ये वेगळाच विकनेस दिसत होता. तिच्याकडे पाहून असं वाटत होतं जसं तिच्या शरीरातून सगळी ताकदच नष्ट झाली. मी पटकन डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टर तेच म्हणाले, हिला आराम करायला सांगा, जेवणात तिला पौष्टिक आहार द्या. मी डॉक्टरांना म्हणाले, तिने डाळ भात खाल्ला आहे रात्री, बाकी काहीच नाही. मी डॉक्टरांना खरं काय ते सांगितलं. डॉक्टर म्हणाले, तिच्यावरती लक्ष ठेवा, नेक्स्ट टाईम तिला असं व्हायला नको. मला आता आरोहीची खूप काळजी वाटत होती. हिला एवढा विकनेस कशामुळे येत असेल? ती तर घरात जास्तीची कामही करत नाही आणि थोडेफार काम करत असेल तर तेही किरण तिला करू देत नाही. मग हिला एवढा विकनेस कसा येत असेल? तिच्या काळजीने मला रात्र रात्र झोप लागत नव्हती. मी तिच्यावरती पूर्ण लक्ष ठेवत होते. मी आरोहीला रात्री जबरदस्तीने जेवायला घातलं. तिने थोडंसंच खाल्लं. मी तिला म्हणाले, बाळा माझ्याजवळ झोपतेस का? तर ती स्पष्टपणे नाही म्हणाली. मला दादाशिवाय झोप येत नाही असं बोलून ती झोपायला गेली. मी तरीही किरणला म्हणाले, किरण तिच्यावरती लक्ष दे, कारण तिच्यात एवढा विकनेस होता की ती केव्हाही चक्कर येऊन पडू शकते. मीही दरवाजा ओढून घेतला आणि झोपायला गेले. मी किरणवरती डोळे झाकून विश्वास ठेवत होते, कारण सक्का नसला तरी सावत्र भाऊच आहे तिचा.
मला शांत झोप लागली होती. तेवढ्यात मला काहीतरी पडल्याचा आवाज आला. मला वाटलं आरोही असेल म्हणून उठून पाहिलं तर किरण. मी किरणला म्हणाले, काय रे, काय करतोयस, का उठला आहेस? तो म्हणाला, काही नाही, काम होतं जरा. पण मला जाणवत होतं त्याच्या हातामध्ये काहीतरी आहे, पण त्याने मला खरं काय ते सांगितलं नाही. पण आरोही शांत झोपलेली मला दिसली म्हणून मी रूममध्ये जाऊन झोपले. माझी दोन्ही मुलं नेहमीप्रमाणे सकाळी उठून नाश्ता करण्यासाठी किचनमध्ये आली. किरण आरोहीकडे पाहून हसताना मला दिसला. मी म्हणाले, काय रे, का हसताय? तर तो म्हणाला, काहीच नाही, असंच. आरोही माझ्यापासून काहीतरी लपवत होती हे नक्की, आणि किरण तिला साथ देत होता, कारण एखाद्या मुलीचे एवढे पाय विनाकारण तर दुखणार नाहीत. मी त्या दोघांवरती चांगलं लक्ष ठेवण्याचा विचार केला, कारण आरोही माझ्यापेक्षा किरणसोबत जास्त वेळ घालवत होती. रात्र आणि दिवस ते दोघे सोबत असायचे. जास्तीत जास्त वेळ ते सोबत घालवत असायचे. किरणनीही दुकानातला जॉब सोडला होता. मला खूप टेन्शन यायचं, पण मी त्यालाही काही बोलू शकत नव्हते. मी दुपारी त्यांच्या रूममध्ये गेले. पाहिलं तर आरोही किरणच्या पाठीवरती झोपली होती. हे पाहून माझी तळपायाची आग मस्तकातच गेली. ही कोणती पद्धत? मी आरोहीला आवाज दिला, तू पटकन माझ्या रूममध्ये ये. ती माझ्या पाठीपाठीच रूममध्ये आली. मी तिच्या पहिली तर कानाखाली मारली. तिला कदाचित हे लक्षात नाही आलं का ते, पण मी तिला एकच गोष्ट सांगितली, मला जर तू चुकीची कामं करताना सापडलीस तर तुला यापेक्षाही भयंकर शिक्षा करेल आणि माफ तर कधीच करणार नाही. तू आजपासून माझ्यासोबतच झोपायचं. ती खूप रडू लागली. तेवढ्यात किरण आला. काय गं, का मारलंस तिला? ती कधीच चुकीचं काम करणार नाही, तुला माहीत असूनही तू का मारलंस तिला? मी त्यालाही रागवतच म्हणाले, तू अभ्यासाकडे लक्ष दे, बाकीचे उद्योग करायची काहीच गरज नाही. मला दिवसेंदिवस या मुलांची भीती वाटत होती, कारण दोघांची वय वाढत होती. पण मी माझ्या मुलीला चांगलं स्थळ पाहून देऊ शकत नव्हते, कारण सर्वांनाच हुंडा हवा होता, तो मी देऊ शकत नव्हते. आरोही नेहमी म्हणत असायची, आई मला स्वतःचा पायावरती उभं राहायचे. तिला डान्समध्ये करिअर करायचं होतं, पण माझा त्याला पूर्ण विरोध होता, कारण माझ्या घरात कोणीही डान्स करत नव्हतं. तिच्या वडिलांना तर ती नाचलेलं कधीही आवडलं नाही. मला फक्त तिच्या लग्नावरती फोकस करायचं होतं. एकदा का तिचं लग्न चांगल्या घरात झालं की माझं टेन्शन संपणार होतं. मी आरोहीला जेवण करण्यासाठी बोलावलं, पण तिला माझा राग आला होता, त्यामुळे ती जेवायलाही येत नव्हती. मी जबरदस्तीने तिला जेवण करायला भाग पाडलं. किरण तिच्याकडे पाहत होता, ती त्याच्याकडे पाहत होती. मी रागातच किरणला म्हणाले, आजपासून त्या रूममध्ये तू एकटा झोपणार आहेस, आरोही माझ्याजवळ झोपेल. आरोहीला खूपच टेन्शन आलं, पण ती मला काहीच बोलू शकत नव्हती. मी तिला जवळ घेऊन झोपले. मला अगदी गाढ झोप लागली होती. झोपेतच मी एका अंगावरती झाले. मी आरोहीच्या अंगावरती हात टाकायला गेले तर मला जाणवलं आरोही तर तिथे नव्हतीच. मी इकडे तिकडे पाहिलं पण आरोही कुठे दिसली नाही. माझी नजर किरणच्या रूमकडे गेली. मी दरवाजा ढकलला तर दरवाजा आतून बंद होता, पण मला दोघांचा स्पष्ट आवाज येत होता, असं नाही, असं कर, ही पोज परफेक्ट आहे.
त्यांच्या या बोलण्याचा, त्या शब्दांचा मला खूप त्रास होऊ लागला. मला राहवलं नाही. मी जोरजोरात दरवाजा वाजवला, पण दोघातील कोणीही दरवाजा उघडायला आलं नाही. आरोही आतमधूनच रडू लागली. आई सॉरी, मला मारू नको. किरणने दरवाजा उघडला तशी मी आरोहीवरती धावून गेले. मला सहनच नाही झालं. तिला काय गरज पडली तिथून उठून या रूममध्ये यायची. मी तिला बेदम मारहाण केली. मला कधी वाटलंही नव्हतं मी माझ्या मुलीला अशी वागणूक देईल. किरणने माझा हात पकडला. मी त्यालाही पाठीमागे ढकललं. तू सावत्र भाऊ आहेस तिचा, हेच मी विसरले. माझी चूक झाली. मी तुझ्यावरती विश्वास ठेवला. तुमच्या या रूममध्ये काय धंदे चालू असतात मला चांगलं समजलं. किरण म्हणाला, ठीक आहे, असतात आमचे धंदे चालू, पण तुम्ही तिला डान्स का करू देत नाही? तिचं डान्स हेच स्वप्न आहे. तिला शाळाही शिकायला आवडत नाही. रात्र रात्र जागून ती प्रॅक्टिस करते. तिच्या मनाचा तिच्या वडिलांनीही कधीच विचार केला नाही. कमीत कमी तू तरी तिच्या मनाचा विचार कर. मी थोडी शॉक झाले. म्हणजे? मी आरोहीला विचारलं, हा बोलते ते खरं आहे? तू रात्रीचं या रूममध्ये डान्स करतेस? आरोही म्हणू लागली, आई इथून पुढे नाही करणार, पण मला मारू नको. नाही करणार मी डान्स. डान्सचा विचारही मनात नाही आणणार. मला माफ कर, पण तू किरण दादाला काही बोलू नको. माझ्या बोलण्यावरती तो मला साथ देत होता. माझा 2 ऑडिशनमध्ये सिलेक्शन झालं होतं, म्हणून मी प्रॅक्टिस करत होते. आम्हाला माफ कर आणि तू म्हणशील तिथे मी लग्नाला तयार आहे. मी माझ्याच मनाला ओरडत होते. मी माझ्या मुलाला आणि मुलीला किती चुकीचं समजत होते, तरीही मला विश्वास बसत नव्हता. मी आरोहीला म्हणाले, मला डान्स करून दाखव. पण ती घाबरत होती. मी तिला खूप समजावलं, बाळा करून दाखव, मी नाही मारणार. आरोहीने डान्स करायला सुरुवात केली. किरणने तिच्यासाठी शूज आणून दिले, कपडे आणून दिले. आरोही माझी अगदी नक्षत्रासारखी नाचत होती. माझे डोळे पाण्याने भरून आले. तिचं ते नाचण्याचं स्पीड, तिच्या त्या स्टेप्स, वेगवेगळ्या पोज, तिचं ते चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन, मला त्या दिवशी पहिल्यांदा असं वाटलं आरोही डान्समध्ये करिअर करू शकते. किरण माझ्याजवळ आला. अगं आई, हे काहीच नाही. माझ्या मोबाईलमध्ये बघ, तिच्या स्टेप खूप परफेक्ट येतात. हां, पण आई, आरोही खूप कष्ट करते गं. तिचे एवढे पाय दुखतात, पण ती एका शब्दाने तुला सांगत नव्हती. कितीदा तर तिने माझ्याकडूनच पायाची मालिश करून घेतली. आणि आई, मी तिचा सावत्र भाऊ जरी असलो तरी मी तिला सख्या बहिणीपेक्षाही जास्त जीव लावतो. तू आणि ती या घरात असं आल्यापासून मला खरी नाती समजली. मला माफ कर, मीही तुझ्यापासून आरोहीचं सिक्रेट लपवलं. किरणचं बोलणं ऐकून मला स्वतःचाच राग येत होता. मी माझ्या आरोहीला जवळ घेतलं आणि म्हणाले, बाळा तुला जे करायचं आहे ते कर, मी तुझ्यासोबत आहे. मित्रांनो, आशा करते आजची ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.